नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला neemkarolibaba यांचा जीवन परिचय करून देणार आहे, तसेच त्यांचे काही शुभ संदेश आहेत ते तुमच्यापर्यंत आज पोहोचवणार आहे. neemkarolibaba यांचा जन्म एकोणीसशेच्या सुमारास उत्तर प्रदेशातील अकबरपूर गावात झाला. त्यांचे खरे नाव लक्ष्मीनारायण शर्मा होते. त्यांनी वयाच्या सतराव्या वर्षी सर्व प्रकारचे ज्ञान प्राप्त केले. त्यांच्या वडिलांचे नाव दुर्गाप्रसाद शर्मा असे होते. नीम करोली बाबांच्या वयाच्या अकराव्या वर्षी लग्न झाले. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये बाबांनी आपले घर सोडले आणि संपूर्ण उत्तर भारतात ऋषीसारखे भटकायला लागले. त्यांना लक्ष्मणदास, हंडीवाले बाबा, तिकोनियावाले, कंबलवाले बाबा असे अनेक नावांनी ओळखले जाते. लहानपणापासूनच ते हनुमानाचे उपासक होते. अकरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी त्यांनी वृंदावन येथे देह सोडला. त्यांचे काही शुभ संदेश आहेत ते आता आपण जाणून घेऊया. नीम करोली बाबांच्या मते देवाची पूजा केल्याने व्यक्तीला इच्छित परिणाम प्राप्त होतात. त्यामुळे रोज सकाळी दैनंदिन कामातून निवृत्ती घेतल्यानंतर गंगेच्या पाण्याने स्नान करावे आणि विधीनुसार जगाचे रक्षण करणारे भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांची पूजा करावी. neemkarolibaba सांगतात की प्रत्येक व्यक्तीने ब्रह्ममुहूर्तावर जागे व्हावे, कारण दररोज ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये पूजा आणि मंत्रजप केल्याने त्या व्यक्तीवर देवाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. बाबा रोज जेवणापूर्वी अन्नाचा पहिला घास गाईला देण्याचा सल्ला देतात. गाई मातेत देवी देवता वास करतात असे त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे गाईला अन्नदान केल्याने त्या व्यक्तीवर देवी देवतांच्या आशीर्वादांचा वर्षाव होतो आणि संपत्तीमध्ये सतत वाढ होत असते. जर तुम्ही बाबांवर विश्वास ठेवत असाल तर ते म्हणतात की माणसाने शांत राहण्याची कला शिकली पाहिजे. त्यामुळे ऊर्जा कमी होत नाही तर अंतरंगात ऊर्जा जमा होते. त्यामुळे माणूस आपल्या आयुष्यात परिपक्व तसेच ज्ञानी आणि बुद्धिमानही बनतो. माणसाच्या मनात सर्वांबद्दल प्रेमाची भावना असली पाहिजे आणि प्रेमासोबतच त्याच्यात सेवेची भावनाही असली पाहिजे आणि नेहमी खरे बोलले पाहिजे, कारण चांगले व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तीचा समाजात आदर केला जातो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.